आज आपण iyatta Dahavi गणित भाग एक मधील वर्ग समीकरणे या घटकातील सरावसंच दोन पॉईंट तीन सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच दोन पॉईंट तीन सोडवू. प्रश्न पहिला आहे, पुढील वर्ग समीकरणे पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवा. त्यातील पहिलं उदाहरण आहे एक्स वर्ग अधिक एक्स वजा वीस बरोबर शून्य. आता पूर्ण वर्ग पद्धतीने वर्ग समीकरणे सोडवत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की वर्ग समीकरणाच्या एक्स वर्गाचा सहगुणक किती आहे. आता या उदाहरणात एक्स वर्गाचा सहगुणक एक आहे. एक्स वर्गाचा सहगुणक एक असेल तरच आपल्याला पूर्ण वर्ग पद्धतीने ते सोडवता येते. पण जर एक्स वर्गाचा सहगुणक एकपेक्षा मोठी संख्या असेल तर तो आपल्याला घालवावा लागतो, कारण एक्स वर्गाचा सहगुणक एक असेल तरच आपण पूर्ण वर्ग पद्धतीने वर्ग समीकरणे सोडवू शकतो. आता उदाहरण सोडवत असताना एक्स वर्ग अधिक एक्स आहे तसं घ्यायचं, स्थिर पद घ्यायचं नाही. दिलेलं समीकरण आपण अगोदर लिहून घेतलं, त्यानंतर एक्स वर्ग अधिक एक्स आहे असं खाली घेतलं, स्थिर पद घ्यायचं नाही, फक्त एक्स वर्ग अधिक एक्स घ्यायचं. प्रत्येक वर्ग समीकरण पूर्ण प वर्ग पद्धतीने सोडवताना पहिली दोन पदे आहे अशी घ्यायची, फक्त स्थिर पद घ्यायचं नाही. आता एक्स वर्ग अधिक एक्स यामध्ये आपण के मिळवू. एक्स वर्ग अधिक एक्स अधिक के, एक्स वर्ग अधिक एक्समध्ये जर के मिळवलं तर आपल्याला काय मिळेल, कंसात एक्स अधिक ए कंसाचा वर्ग ही बहुपदी मिळेल. आता आपण एक्स अधिक ए कंसाचा वर्ग या बहुपदीचा विस्तार करू, तर त्याचा विस्तार कसा होईल, पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन गुणिले पहिले पद आणि दुसरे पद यांचा गुणाकार आणि नंतर दुसऱ्या पदाचा वर्ग. म्हणून एक्स वर्ग अधिक एक्स अधिक के बरोबर एक्स वर्ग अधिक दोन ए एक्स अधिक ए वर्ग. पहिले पद एक्स आहे म्हणजे एक्सचा वर्ग, त्यानंतर अधिक दोन गुणिले पहिले पद आणि दुसरे पद, पहिले पद एक्स आहे आणि दुसरे पद ए आहे, त्यानंतर अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, दुसरे पद ए आहे म्हणून एचा वर्ग. आता आपण सहगुणकांची तुलना करू. आता एक्स वर्गाचा सहगुणक दोन्ही बाजूला एक एकच आहे, त्यानंतर एक्सचा सहगुणक बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला एक आहे आणि बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला दोन आहे, म्हणून दोन ए बरोबर एक, म्हणून ए बरोबर एक छेद दोन. आपल्याला एची किंमत मिळाली एक छेद दोन. त्यानंतर के आणि ए वर्ग आहे, मग के बरोबर ए वर्ग, मग या ठिकाणी एची किंमत आपण काढली आहे ए बरोबर एक छेद दोन, एक छेद दोन कंसाचा वर्ग, एकचा वर्ग एकच येईल आणि दोनचा वर्ग चार, म्हणून केची किंमत आपल्याला मिळाली के बरोबर एक छेद चार. आता केची आपल्याला एक छेद चार ही किंमत मिळाली. ही किंमत आपण वर्ग समीकरणात आधी मिळवू आणि नंतर वजा करू.
असे केल्याने वर्ग समी या समीकरणाच्या किमतीत कोणताही बदल होणार नाही, कारण आपण एकदा केची किंमत मिळवणार आहोत आणि एकदा वजा करणार आहोत. एक्स वर्ग अधिक एक्स अधिक एक छेद चार वजा एक छेद चार वजा वीस बरोबर शून्य. आपण एक छेद चार आधी अधिक केले आणि नंतर वजा केले. आता इथे याचे दोन भाग पडतील. कंसात एक्स वर्ग अधिक एक्स अधिक एक छेद चार कंस पूर्ण वजा कंसात एक छेद चार अधिक वीस कंस पूर्ण बरोबर शून्य. आता या ठिकाणी अधिक वीस कसे आले तर कंसाच्या बाहेर वजाचं चिन्ह आहे आणि वीसलाही वजा चिन्ह आहे, मग वजा वजा अधिक होईल. आता एक्स वर्ग अधिक एक्स अधिक एक छेद चार हा कंस कंसात एक्स अधिक एक छेद दोन चा वर्ग आहे, कंसात एक्स अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग, त्यानंतर वजाचं चिन्ह. आता दुसऱ्या कंसात एक छेद चार अधिक वीस आहे, या ठिकाणी वीसला छेद नाही, छेद नाही म्हणजे तो एक असतो, मग चार गुणिले एक केलं तर चार येईल. आणि आता तिरकस गुणाकार केला, एक गुणिले एक केलं तर एकच येईल. त्यानंतर अधिकचं चिन्ह आणि वीस गुणिले चार केलं तर ऐंशी येईल. पहिल्या कंसात एक्स अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग वजा दुसऱ्या कंसात एक अधिक ऐंशी छेद चार कंस पूर्ण बरोबर शून्य. म्हणून पहिल्या कंसात एक्स अधिक एक छेद दोन कंस पूर्ण कंसाचा वर्ग वजा दुसऱ्या कंसात ऐंशी अधिक एक केले की एक्क्याऐंशी होईल, मग एक्क्याऐंशी छेद चार कंस पूर्ण बरोबर शून्य. यानंतर आता पहिल्या कंसात एक्स अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग आहे असे घेतले, त्यानंतर वजाचं चिन्ह. आता नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आहे आणि दोनचा वर्ग चार आहे, म्हणून कंसात नऊ छेद दोन कंसाचा वर्ग बरोबर शून्य. आता या ठिकाणी आपण ए वर्ग वजा बी वर्ग हे विस्तार सूत्र वापरू. ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वजा बी. आता या ठिकाणी एक्स अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग हे पहिलं पद आहे आणि कंसात नऊ छेद दोन कंसाचा वर्ग हे दुसरं पद आहे. आता आपण याचा विस्तार करू. म्हणून पहिल्या कंसात एक्स अधिक एक छेद दोन अधिक नऊ छेद दोन कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात एक्स अधिक एक छेद दोन वजा नऊ छेद दोन कंस पूर्ण बरोबर शून्य. आता या ठिकाणी पहिल्या कंसात एक्स अधिक एक छेद दोन अधिक नऊ छेद दोन यामध्ये दोन्हीकडे छेद दोनच आहे म्हणजे तो समान आहे, तो आपण एकदाच लिहू. म्हणून एक्स अधिक दहा छेद दोन, नऊ आणि एक दहा आणि छेदस्थानी दोन समान आहे म्हणून ते एकदाच लिहिले दहा छेद दोन कंस पूर्ण. आता दुसऱ्या कंसात सुद्धा छेदस्थानी दोन समानच आहे म्हणजे ते आपण एकदाच घेऊ आणि एक वजा नऊ म्हणजे आठ येईल, वजा आठ. म्हणून दुसऱ्या कंसातील एक्स वजा आठ छेद दोन कंस पूर्ण बरोबर शून्य. आता या ठिकाणी पहिल्या कंसात दोनने दहाला भाग जाईल, बे पंचे दहा. त्यानंतर दुसऱ्या कंसात आठला दोनने भाग जाईल, बे चोक आठ. पहिल्या कंसात काय राहिलं, एक्स अधिक पाच आणि दुसऱ्या कंसात एक्स वजा चार.
कंसात एक्स अधिक पाच कंस पूर्ण दुसऱ्या कंसात एक्स वजा चार कंस पूर्ण बरोबर शून्य. आता या ठिकाणी एक्स अधिक पाच बरोबर तरी शून्य असेल किंवा एक्स वजा चार बरोबर तरी शून्य असेल, म्हणून एक्स अधिक पाच बरोबर शून्य किंवा एक्स वजा चार बरोबर शून्य, म्हणून एक्स बरोबर वजा पाच किंवा एक्स बरोबर चार. वज पाच आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते वजा झाले आणि चार बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतल्यामुळे वजा चार होते ते अधिक चार झाले. म्हणून वर्ग समीकरणाची मुळे वजा पाच आणि चार ही आहेत. यानंतर दुसरं उदाहरण आहे एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा पाच बरोबर शून्य. आपण दिलेले वर्ग समीकरण आधी लिहून घेऊ. आता यामध्ये एक्स वर्ग अधिक दोन एक्स आहे असं लिहून घ्यायचं. आता यामध्ये के मिळवायचा. एक्स वर्ग अधिक दोन एक्स यामध्ये जर के मिळवला तर आपल्याला कंसात एक्स अधिक ए कंसाचा वर्ग ही बहुपदी मिळेल. आता या बहुपदीचा आपण विस्तार करू. पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन गुणिले पहिले पद आणि दुसरे पद यांचा गुणाकार आणि नंतर दुसऱ्या पदाचा वर्ग. म्हणून एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक के बरोबर एक्स वर्ग अधिक दोन एक्स ए अधिक ए वर्ग. आता सहगुणकांची तुलना करू. एक्स वर्ग आणि एक्स वर्ग यामध्ये दोन्ही ठिकाणी सहगुणक एक एकच आहे. त्यानंतर एक्सचा सहगुणक दोन आहे आणि दुसरीकडे एक्सचा सहगुणक दोन आहे, दोन ए आहे. म्हणून दोन बरोबर दोन ए, म्हणून दोन छेद दोन बरोबर ए. दोनने दोनला भाग जाईल म्हणजे एची किंमत आपल्याला किती मिळाली एक. आता के बरोबर ए वर्ग आहे, ची किंमत आपल्याला मिळाली ए बरोबर एक, म्हणून के बरोबर एकचा वर्ग, एकचा वर्ग एकच येतो म्हणून के ची किंमत आपल्याला मिळाली के बरोबर एक. आता दिलेल्या वर्ग समीकरणामध्ये आपण के ची किंमत अगोदर मिळवू आणि नंतर वजा करू. एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक एक वजा एक वजा पाच बरोबर शून्य. के ची किंमत आपण एकदा मिळवली आणि एकदा वजा केली. आता यामध्ये एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक एक हे कंसात एक्स अधिक एक कंसाचा वर्ग याचा वर्ग आहे. त्यानंतर आता वजा एक आणि वजा पाच आहे, मग वज दोन्ही बाजूला वज दोन्हीकडे वजाचं चिन्ह आहे म्हणजे यांची बेरीज होईल आणि चिन्ह वजाचं येईल. पाच आणि एक सहा म्हणजे वजा सहा. कंसात एक्स अधिक एक कंसाचा वर्ग वजा सहा बरोबर शून्य. कंसात एक्स अधिक एक कंसाचा वर्ग आहे असं घेतलं वजा. आता सहा जर आपल्याला सहा कशाचा वर्ग आहे हे माहीत नसेल तर वर्गमुळात सहा घ्यायचं आणि कंसाचा वर्ग लिहायचा. कंसात एक्स अधिक एक कंसाचा वर्ग वजा वर्गमुळात सहा कंसाचा वर्ग बरोबर शून्य. आता या ठिकाणी ए वर्ग वजा बी वर्ग हे विस्तार सूत्र वापरावं लागेल. ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वजा बी. म्हणून पहिल्या कंसात एक्स अधिक एक अधिक वर्गमुळात सहा कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात एक्स अधिक एक वजा वर्गमुळात सहा कंस पूर्ण बरोबर शून्य. आता या ठिकाणी एक्स अधिक एक अधिक वर्गमुळात सहा बरोबर शून्य किंवा एक्स अधिक एक वजा वर्गमुळात सहा बरोबर शून्य. म्हणून एक्स बरोबर वजा एक वजा वर्गमुळात सहा.
एक्सची किंमत आपल्याला काढायची म्हणून एक आणि वर्गमुळात सहा आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले, त्यामुळे ते वजा झाले. किंवा एक्स बरोबर वजा एक अधिक वर्गमुळात सहा, म्हणून वर्ग समीकरणाची मुळे वजा एक वजा वर्गमुळात सहा आणि वजा एक अधिक वर्गमुळात सहा ही आहेत. यानंतर तिसरं उदाहरण आहे यम वर्ग वजा पाच यम बरोबर वजा तीन. आता आपण आधी वजा तीन उजवीकडे आहे ते डावीकडे घेऊ. यम वर्ग वजा पाच यम अधिक तीन बरोबर शून्य. आता यामध्ये यम वर्ग वजा पाच यम आहे असं लिहून घ्यायचं. यम वर्ग वजा पाच यममध्ये आता आपण के मिळवू. यम वर्ग वजा पाच यममध्ये जर के मिळवलं तर आपल्याला कंसात यम अधिक ए कंसाचा वर्ग ही बहुपदी मिळेल. आता यम अधिक ए कंसाचा वर्ग याचा विस्तार करू. याचा विस्तार होईल पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन गुणिले पहिले पद आणि दुसरे पद यांचा गुणाकार आणि नंतर दुसऱ्या पदाचा वर्ग. यम वर्ग वजा पाच यम अधिक के बरोबर यम वर्ग अधिक दोन ए यम अधिक ए वर्ग. आता सहगुणकांची तुलना करू. यम वर्गाचा सहगुणक दोन्ही ठिकाणी एक एकच आहे. त्यानंतर यमचा सहगुणक वजा पाच आणि दोन ए आहे, म्हणून वजा पाच बरोबर दोन ए, म्हणून ए बरोबर वजा पाच छेद दोन. आता के म्हणजेच ए वर्ग आहे, म्हणून के बरोबर ए वर्ग, म्हणून के बरोबर कंसात वजा पाच छेद दोन कंसाचा वर्ग, म्हणून के बरोबर पंचवीस छेद चार. पाचचा वर्ग पंचवीस आणि दोनचा वर्ग चार. आता दिलेल्या वर्ग समीकरणामध्ये आपण केची किंमत अगोदर अधिक करू आणि नंतर वजा करू. यम वर्ग वजा पाच यम अधिक पंचवीस छेद चार वजा पंचवीस छेद चार अधिक तीन बरोबर शून्य. आता यामध्ये यम वर्ग वजा पाच यम अधिक के म्हणजेच यम अधिक ए कंसाचा वर्ग आहे आणि एची किंमत आहे वजा पाच छेद दोन, म्हणून कंसात यम वजा पाच छेद दोन कंसाचा वर्ग वजा पंचवीस छेद चार वजा तीन कंस पूर्ण बरोबर शून्य. तीनला वजाचं चिन्ह का आलं तर कंसाच्या बाहेर वजाचं चिन्ह आहे आणि तीनला अधिक आहे, मग वजा अधिक वजा होईल. यानंतर आता कंसात यम वजा पाच छेद दोन कंसाचा वर्ग आहे असं लिहिलं, त्यानंतर वजाचं चिन्ह. आता या ठिकाणी तीनला छेद नाही, छेद नाही म्हणजे तो एक असतो, मग चार गुणिले एक केलं तर चारच येईल. त्यानंतर पंचवीस गुणिले एक तिरकस गुणाकार केला तर पंचवीसच येईल आणि चार गुणिले तीन केलं तर बारा येईल, म्हणून कंसात पंचवीस वजा बारा छेद चार कंस पूर्ण बरोबर शून्य. म्हणून कंसात यम वजा पाच छेद दोन कंसाचा वर्ग वजा दुसऱ्या कंसात तेरा छेद चार कंस पूर्ण बरोबर शून्य. म्हणून कंसात यम वजा पाच छेद दोन कंस पूर्ण वजा, आता तेरा कशाचा वर्ग आहे ते आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण ते वर्गमुळात लिहू. म्हणून पहिल्या कंसात यम वजा पाच छेद दोन कंसाचा वर्ग वजा दुसऱ्या कंसात वर्गमुळात तेरा छेद दोन कंस पूर्ण कंसाचा वर्ग बरोबर शून्य.
आता या ठिकाणी ए वर्ग वजा बी वर्ग हे विस्तार सूत्र वापरावं लागेल. ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए अधिक बी पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसात ए वजा बी. म्हणून पहिल्या कंसात यम अधिक पाच छेद दोन अधिक वर्गमुळात तेरा छेद दोन कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात यम वजा पाच छेद दोन वजा वर्गमुळात तेरा छेद दोन कंस पूर्ण बरोबर शून्य. यम वजा पाच छेद दोन अधिक वर्गमुळात तेरा छेद दोन बरोबर शून्य किंवा यम वजा पाच छेद दोन वजा वर्गमुळात तेरा छेद दोन बरोबर शून्य. म्हणून यम वजा पाच छेद दोन बरोबर वजा वर्गमुळात तेरा छेद दोन किंवा यम वजा पाच छेद दोन बरोबर वर्गमुळात तेरा छेद दोन. यम बरोबर वजा वर्गमुळात तेरा छेद दोन अधिक पाच छेद दोन किंवा यम बरोबर वर्गमुळात तेरा छेद दोन अधिक पाच छेद दोन. आता या ठिकाणी छेद समान आहे, मग तो आपण एकदाच लिहिणार. म्हणून यम बरोबर वजा वर्गमुळात तेरा अधिक पाच छेद दोन किंवा यम बरोबर वर्गमुळात तेरा अधिक पाच छेद दोन. म्हणून वर्ग समीकरणाची मुळे वजा वर्गमुळात तेरा अधिक पाच छेद दोन आणि वर्गमुळात तेरा अधिक पाच छेद दोन ही आहेत. या सराव संचातील राहिलेली उदाहरणे आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.